नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती घेऊयात की नाफेड कांदा खरेदी कधीपासून करणार आहे, त्याला बाजारभाव किती मिळणार आहे आणि नाफेड कांदा खरेदी कशा प्रकारे करणार आहे याविषयी आपण माहिती घेऊयात. आणि मित्रांनो, सध्या अ, बाजारभाव काय मिळतोय, शेतकऱ्यांना बाजार परवडतोय का? आणि दुसरा विषय आहे तो म्हणजे मित्रांनो, सध्या अ, निर्यात परिस्थिती काय आहे, किती गाडी निर्यात होतोय, त्याला बाजारभाव किती मिळतोय, कधीपासून निर्यात वाढेल, सुधारणा कधी होईल याविषयी थोडी आज माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, चला सुरुवात करूयात हा महत्त्वपूर्ण व्हिडिओला. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये जर पाहिले तर कांद्याला अत्यंत निचांकी पातळीवरचा दर मिळतोय, कवडीमोल बाजारभाव मिळतोय, मातीमोल भाव मिळतोय. तर मित्रांनो, अ, कांदा विक्री करत असताना शेतकऱ्यांचा काढणीचा खर्चही निघत नाही आहे. त्याचा लागवडीचा, बियाण्याचा, खताचा, खुरपणीचा खर्च जर लांबच राहिला, पण जो काढणीचा खर्च आहे तोही निघत नाही आहे. सध्या बाजारभाव जर पाहिला तर सात ते अकरा रुपये जास्तीत जास्त मिळतोय. त्यामुळे शेतकरी सध्या हवालदिल आहे. अ, याच्या अगोदर आपण एक एप्रिलपासून एक एप्रिलपर्यंत वाट पाहिली की निर्यात शुल्क रद्द होणार आहे, बाजारभाव वाढतील, पण या अपेक्षेवरती सर्व पाणी फिरलं. सहा एप्रिलची वाट पाहिली, बांगलादेश बॉर्डर कांदा निर्यात सुरू होईल, बाजारभावामध्ये तेजी येईल. पण मित्रांनो, पाहिलं तर बाजारामध्ये दिवसेंदिवस शंभर दोनशे रुपयांनी घसरण होत होत अत्यंत कवडीमोल दा दर म्हणजे सातशे ते आठशे रुपये एवढा बाजारभाव मिळतोय. पण मित्रांनो, भारत सरकारने निर्यात शुल्क रद्द करण्याच्या अगोदर, निर्णय घेण्याच्या अगोदर पाहिलं तर सतराशे अठराशे रुपये बाजारभाव मिळत होता, तो ठीक होता. पण बावीस एप्रिल बावीस मार्चपासून ज्यावेळेस निर्णय घेतला निर्यात शुल्क रद्द होणार आहे, पण एक एप्रिलपर्यंत थोडा बाजारभाव ठीक होता. पण त्यानंतर जर पाहिले तर दिवसेंदिवस रुपया दोन रुपयाने घसरण होऊन अत्यंत निचांकी पातळीवर बाजारभाव आला. हा बाजारभाव जर पाहिला तर शेतकऱ्यांना परवडत नाही आहे. शेतकरी सध्या हवालदिल आहे. पण आता अपेक्षा होती की नाफेडने कांदा खरेदी लवकरात लवकर सुरुवात करावी, पण नाफेड लवकरात लवकर सुरुवात करत नाही आहे. पण मित्रांनो, नाफेडनं आजपर्यंत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलं आहे का? नाही. कारण मित्रांनो, आठवण म्हणून तुम्हाला सांगतो, दोन हजार अठरा एकोणीसमध्ये नाफेडने कांदा खरेदी केली नव्हती, पण भारत सरकारने निर्यात बंदी होती. ही निर्णय असतानाही कांदा बाजार भाव दोन हजार एकोणीसमध्ये अठरा हजार रुपये ते वीस हजार रुपयेच्या वरती बाजारभाव गेले होते. ते म्हणजे डिसेंबरच्या जानेवारीच्या वेळेस गेले होते. दोन हजार एकोणीसचा प्रश्न आहे सांगतोय मित्रांनो. पण त्यावेळेस निर्यात बंदी होती, निर्यात होत नव्हती आणि नाफेडने कांदा खरेदी केला नव्हता. त्यामुळे नाफेडने त्यांच्याजवळ कांदा नसल्यामुळे बाहेर आणला नाही, त्यामुळे ते बाजारभावामध्ये कंट्रोल म्हणजेच कमी करू शकले नाहीत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा झाला होता. पण आजपर्यंत जर नाफेडने जर पाहिले तर आपण पाहतच आलो आहे की दरवर्षी ऐकतो की कांदा नाफेडने खरेदी केल्यामुळे फायदा होण्याऐवजी कायम नुकसान होत आलेलं आहे. कारण नाफेड जे आहे ते कमी क्वालिटीचा कांदा खरेदी करतं आणि सरकारकडून जास्त क्वालिटीचा मोठ्या किमतीचा खरेदी केला असं दाखवून जास्त किंमत घेतं. ते म्हणजे त्यातले प्रोड्युसर कंपनी असतील, काही अधिकाऱ्यांचे जे नातेवाईक असतील, हे याच्यामध्ये सहभाग आहेत. आतापर्यंत जर पाहिले तर कायम नाफेडने कांदा खरेदी जो केला कायम शेतकऱ्यांसाठी धोक्याचे ठरलेले आहे. पण मित्रांनो, सध्या माहिती मिळते अधिकाऱ्याकडून की पुढच्या आठवड्यामध्ये कांदा खरेदी करणार आहेत, त्याला बाजारभाव जर पाहिले तर पंधराशे रुपये निघणार आहे. ही मित्रांनो माहिती आपण नाफेडच्या अधिकाऱ्याकडून घेतलेली आहे. या पुढच्या आठवड्यात म्हणजे उद्या परवा माहिती मिळेल कधी सुरुवात करतील. स्वतः नाफेडच्या अधिकाऱ्याकडून आपण माहिती घेतली आहे. मित्रांनो, नाफेड जर स्वतः बाजारामध्ये उतरलं तर पंधरा रुपयाच्या वरती बाजारभाव मिळू शकतो. अन्यथा जर जे प्रोड्युसर कंपनी आहेत यांच्या माध्यमातून जर खरेदी केली तर बाजारभावामध्ये सुधारणा होणार नाही. कारण प्रोड्युसर कंपनीने अगोदरच त्यांच्या नातेवाईकांचे सातबारे घेऊन ठेवले आहेत. कारण शेतकऱ्यांचा कांदा दाखवायचा तो म्हणजे कमी क्वालिटीचा घ्यायचा थोडाफार आणि जास्त दाखवायचा आणि स्टोरेज ठेव केला आहे असं दाखवून ते जास्त किंमत घेतात सरकारकडून. त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा येणार नाही. पण जर स्वतः जर नाफेड कांदा बाजारामध्ये उतरून जर खरेदी केली तर नक्कीच सुधारणा होईल. पंधरा रुपये जर त्यांनी खरेदी सुरुवात केली तर दुसरे आपले जे सध्याचे व्यापारी खरेदी करत आहेत ते सतराचे सतरा ते अठरा रुपयांनी खरेदी करू शकतात. पण याचा पर्याय म्हणतो म्हणजे स्वतः नाफेडने जर खरेदी केला तर. तर मित्रांनो, ही थोडी अपडेट महत्त्वाची होती. मित्रांनो, आता पुढचा विषय आहे तो म्हणजे सध्या कांदा निर्यात किती होतोय याविषयी माहिती घेऊयात. मित्रांनो, सध्या जर पाहिले तर कांदा निर्यात बांगलादेश बॉर्डर इथून आपल्याला होतो आपला कांदा, पण एकही गाडी आतापर्यंत निर्यात झाली नाही. ते म्हणजे बावीस मार्चपासून आजपर्यंत वीस एप्रिल आहे आज, पण एकही गाडी निर्यात नाही आणि त्याला बाजारभाव जर पाहिले तर एक शून्यही नाही. पण मित्रांनो, सध्या मागणी का नाही आपल्या भारतीय कांद्याला? कारण बांगलादेशचा जो कांदा आहे तो सध्या भरपूर असं उत्पादनामध्ये निघालेला आहे. त्यामुळे तिथं स्थानिक बाजारपेठेमध्ये आपल्या भारतीय कांद्याला मागणी नाही आणि जो बांगलादेश आपला निर्यात करतो तो आयात करत नाही. पण जे बाहेरचे देश बांगलादेशकडून जे आयात करतात, बांगलादेश त्यांना निर्यात करतो, तर तो सध्या बांगलादेशचाच कांदा निर्यात करत आहेत. त्यामुळे आपल्या भारतीय कांद्याला मागणी नाही. आणि जो बाकीचे देश मागणी करतात ते पाकिस्तानचा कांदा जो आहे तो सध्या निर्यात होतोय पाकिस्तानचा, त्याला बाजारभावही चांगला मिळतोय. कारण मित्रांनो, पाकिस्तान कधीही निर्यात बंद करत नाही. जशी मागणी आहे तसा कांदा पुरवठा करतो. त्यामुळे पाकिस्तानचा जो कांदा आहे कायम निर्यात सुरू असते. त्यामुळे बाकीचे देश जे आहेत ते सध्या पाकिस्तानचाच कांद्यावरती भरोसा ठेवतात, त्या देशावरती भरोसा ठेवतात. आणि अफगाणिस्तान जो आहे त्याचाही मित्रांनो थोडाफार कांदा निर्यात होतो. मलेशियासारख्या, सिंगापूरसारख्या देशामध्ये ते निर्यात करतात. पण मित्रांनो, सध्या जर पाहिले तर भारतीय कांद्याला मागणी नाही, त्यामुळे कांदा एक्सपोर्ट होत नाही आहे. बांगलादेशचा कांदा सध्या भरपूर असल्यामुळे बांगलादेश आपल्या कांद्याला मागणी देत नाही आहे, घेत नाही आहे. तर मित्रांनो, नाफेडने जर कांदा खरेदी सुरुवात केली उद्या परवापासून तर सुधारणा होऊ शकते. ते म्हणजे चौदा ते पंधरा रुपयांनी जर त्यांनी खरेदी केली तर आपल्या कांद्याला त्याच्यावरती एक ते दोन रुपयामध्ये मध्ये सुधारणा होऊ शकते. कारण नाफेड स्वतः उतरला उत उतरलं पाहिजे बाजारामध्ये तर सुधारणा होईल, अन्यथा सुधारणा होणार नाही. आणि सध्या माहिती मिळते की नाफेडसुद्धा स्वतः उतरण्याच्या तयारीत आहे. पण जर त्यांचा जर निर्णय बदलला आणि ज्या प्रोड्युसर कंपनी जर बोगस जर बाजारामध्ये उतरून जर खरेदी केल्या तर बाजारामध्ये तेजी येणार नाही. तर मित्रांनो, या अपडेटसाठी आपण आज सुट्टी असतानाही वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवला आणि तुम्ही पाहिल्याबद्दल तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. तर याविषयी तुमचा काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.